अं, एक मोबाईल घ्यायचं त्याला असं लावायचं
मोबाईलला लावू मला मच्छर चावलाय. सांग कसं लावू सांग हे दुखतंय माझं.
सांग. हे बघ त्या छोट्या बाळाला मच्छर चावल्यावर काय करायचं ते काकूंना सांग नीट.
हं, सांग सांग. सारखे मच्छर चावत राहतात आमच्या बाळाला.
हा. त्यांना काहीतरी सोल्युशन दे.
सांग बेटा.
सांग.
अं, एक अं, हे अं, हे ते खेळणं घ्यायचं तिथं असं तेल करायचं आणि त्याला असं लावायचं आणि अं, यायचं या अं, खेळण्याचं
कोणतं तेल लावायचं? खेळण्याचं तेल असते का बेटा?
मालिशचं तेल सांग.
मालीचं तेल लावायचं मग ते बरं होऊन जात
गरम करायचं का तेल? अजून?
अजून अं, अजून अं, ते समजतच नाही मला काय
मग काय काय अजून काय करायचं?
आणि आणि फोटोचं पण मिक्स
फोटोचं?
फोटोचं पण अं, एक अं, बाल घ्यायचं त्याचं मिक्स तेल करायचं आणि ते अं, तिथं इथं हे मस्त झाले नाही ना अं, त्याला लावायचं मग ते भरून जाते.
काय लावायचं?
अं, मी फोटोचा फोटो अरे काय झालं तू कशी कशाला लढतीये
अजून काय करायचं?
आणि बीट.